लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांच्या अधीनस्थ अधिकारी कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण घ्यावं, असे निर्देश जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले.
नियोजन भवन येथील सभागृहात आयोजित सर्व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, नोडल अधिकारी यांच्या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी, खर्च समितीच्या नोडल अधिकारी मीनाक्षी वाकडे, निवडणूक प्रशिक्षण कार्यक्रमाचे नोडल अधिकारी संतोष देशमुख, जिल्हा प्रशासन अधिकारी वीणा पवार, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे हे प्रत्यक्ष, तर जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आणि तहसीलदार हे ऑनलाईनद्वारे उपस्थित होते. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद पुढे बोलताना म्हणाले की, निवडणूक कर्मचाऱ्यांना हँड्स ऑन प्रशिक्षण म्हणजे प्रत्यक्ष EVM machine हाताळण्याबाबतचं प्रशिक्षण उत्कृष्टपणे द्यावं, जेणेकरून मतदानाच्या दिवशी त्यांना EVM machine योग्य प्रकारे हाताळणं शक्य होईल. 85 वर्षे वय झालेले मतदार तसंच दिव्यांग मतदारांना यंदा होम बेस्ड वोटिंगची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. अशा मतदारांकडून फॉर्म 12 ड भरून घेण्याबाबतची कार्यवाही सर्व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी करावी. कोणत्याही शासकीय योजनांसंबंधी बॅनर्स, पोस्टर्स आणि अन्य ठिकाणी राजकीय नेत्यांचे फोटो, त्यांची नावे असतील तर ते काढून घ्यावेत. जिल्ह्यात कोणत्याही कार्यक्रमात राजकीय व्यक्ती सहभागी होत असतील तर अशा कार्यक्रमासाठी सिंगल विंडो इथून परवानगी घेणं आवश्यक आहे. याशिवाय ते कार्यक्रम घेता येणार नाहीत. तसंच सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अशा कार्यक्रमाच्या ठिकाणी व्हिडिओ सर्व्हिलन्स टीम पाठवून अशा कार्यक्रमाचं संपूर्ण चित्रीकरण करून घ्यावं. आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगानं दैनंदिन अहवाल पाठवायचे आहेत, ते अहवाल व्यवस्थित पाठवावेत, अशा सूचनाही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या.